काँग्रेस, shivsena उबाठा आणि त्याच्याबरोबर देशातील इतर सर्व जे काही पक्ष एकत्रित आलेले आहेत भारतीय जनता पार्टीला हरवण्याकरता, हे फक्त आणि फक्त स्वार्थापोटी एकत्र आलेले पक्ष आहेत. या सर्व पक्षांची मुळीच मनं जुळलेली नाही आहेत, युती त्यांची मुळीच नाही आहे. त्यामुळे केंद्रामधील भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणा किंवा राज्यातील महायुती सरकार म्हणा, यांना या लोकांना मुळीच घाबरायची गरज नाही. ताजं उदाहरण जर द्यायचं झालं तर ममता बॅनर्जी यांनी या सर्व एकत्रित पक्षांचा साथ सोडलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की येणारं लोकसभेचं दोन हजार चोवीसचं जे काही इलेक्शन असेल ते आम्ही युतीमध्ये लढणार नाही, आमची पार्टी स्वतंत्र लढेल. कारण त्यांनी ओळखलं काँग्रेसचा माकपाचा कावा त्यांनी ओळखला आणि स्पष्ट शब्दात सांगितले, काँग्रेस माकपा आहे, मिळालेले पक्ष आहेत भारतीय जनता पार्टीला म्हणे. म्हणजे हे असं म्हणतात आता की यांच्यामधले काही पक्ष आम्हाला येऊन मिळालेत, यांचा स्वतःवरच विश्वास उरलेला नाहीये. त्यामुळे माझं स्पष्टपणे सांगणं आहे की भारतातील सर्व जनतेने विकासाच्या गतीने जे काही नरेंद्र मोदीजी काम करत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आमचे एकनाथजी शिंदे काम करत आहेत, यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. हे जे काही कडबोळे एकत्र झालेले आहेत हे फक्त आणि फक्त स्वार्थापोटी एकत्र झालेले आहेत, त्यांची आपापसामध्ये भांडणं आहेत आणि पुढे आणखीन काही पक्ष यांच्यातले फुटतील आणि काँग्रेस एकटाच उरेल. धन्यवाद.